नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. सध्या नुकताच वन्यजीव सप्ताह पार पडला. वन्यजीवाच्याबद्दलची माहिती, त्यांच्याब त्यांच्यापासून फायदे तोटे याबद्दलची माहिती देणारी प्रदर्शनं वन विभागानं ठिकठिकाणी भरवलेली होती. वन्यजीव सप्ताहाच्या निमित्तानं तिकडं सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातही नवीन येणाऱ्या पाहुण्यांसाठी पुढं काय काय करावं लागेल, त्यांचा ते इथं लागलीच मिसळून जातील का आदीबाबतचं चर्चा सह्याद्री व्याघ व्याघ्र प्रकल्पातील अधिकारी कर्मचारी यांच्या सुरू होत्या. तसं सह्याद्री व्याघ्र प्र प्रकल्प हा महाराष्ट्रातला चौथा व्याघ्र प्रकल्प आहे असं म्हणावं लागेल. या व्याघ्र प्रकल्पात सध्या तीन वाघ असल्याचं सांगितलं जातं. मात्र ज्या गतीनं इथं व्या वाघांचं वाढ व्हायला पाहिजे होती ती झाल्याचं दिसून येत नाही. कारण सध्या ताडोबा, टिपेश्वर या विदर्भातील व्याघ्र प्रकल्पात वाघाची संख्या प्रचंड आहे. म्हणजे त्यांच्या त्या व्याघ्र प्रकल्पाचं एकूण क्षेत्र आणि त्यात असलेले वाघ याचं गुणोत्तर योग्य म्हणजे योग्य प्रमाणात नाही असं सांगितलं जातं. आणि त्यामुळं मग ह्या मार्जार कुटुंबातील वाघ या प्र याच्यात मग एकमेकांशी भांडणं होतात, त्यांच्यात होणाऱ्या झुंजीत वाघ मरतातही, अशा घटना वारंवार घडत आहेत. त्यामुळंच मग आता विदर्भातील व्याघ्र प्रकल्पातून सहा ते आठच्या दरम्यान वाघ सह्याद्रीत स्थलांतरित करण्यात येणार आहे. त्यासाठी केंद्राच्या सर्व यांनी त्याला मान्यता दिली असून हिरवा कंदील दाखवला आहे. आता प्रश्न आहे तो, हे वाघ कशा प्रकारे विदर्भातून पश्चिम महाराष्ट्रात आणायचे? मग ते रस्तेमार्गे आणायचे का हवेतून आणायचे, या याबाबत अजून काही निर्णय झालेला नाही आणि तो निर्णय लवकर होईल आणि त्यावेळेस मग रस्ता की हवा या दोन मार्गापैकी कुठल्या मार्गानं वाघ स ताडोबा आणि त्या तिकडच्या अभयारण्यातून सह्याद्रीत आणायचे हे ठरवलं जाईल. इथं आल्यानंतर मग त्या वाघांची काही दिवस खास काळजी घ्यावी लागेल. त्यांना ते ज्यावेळेस सह्याद्रीच्या वातावरणात त्यांना ते मिसळून जातील, मग त्यावेळेस मग ते त्या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात मुक्त असा संचार करत राहतील. वन विभागा वन वन्यप्राणी अभ्यासकाच्या मते सह्य सह्याद्री अभयारण्याचा जो परिसर आहे, वातावरण आहे, तिथं वाघाचं प्रजननासाठी योग्य असं हे नाही. त्यामुळं ते तेथे वाघाची संख्या वाढलेली नाही. तर त्यासाठी काय करावं लागेल याचं आता त्यावर संशोधन पुढं होत राहील. तुम्ही आणि तुमच्या घराला लागली असेल वाळवी तर चिंता कशाला, उचला मोबाईल आणि करा कॉल सत्त्याण्णव पासष्ट एकसष्ट अडोतीस शून्य शून्य यावर आणि वाळवी, उंदीर, घूस, ढेकूण, झुरळापासून मिळवा मुक्ती. टिपेश्वर अभयारण्यातून डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये धाराशिव जिल्ह्यातील रामलिंग अभयारण्यात आलेला वाघ, ज्याला आपण आपल्या चॅनलनं साडू हे नाव केले आणि तो साडू आता दहा महिन्याचा वर काळ उलटून गेला आहे, पण बालाघाटच्या ह्या डोंगर रांगातून तो कुठं दुसरीकडे जायला तयार नाही. सध्या गेली जवळपास तीन आठवडे सततचा पाऊस आहे, त्यामुळं साडू साडू नेमका कुठं आहे, त्याचं मुवमेंट्स काय आहे हे कळायला मार्ग नाही. तो सह्या बालाघाटच्या त्या डोंगरदऱ्यात कुठल्या तरी कपा कपारीचा आडोसा घेऊन पावसापासून आपलं संरक्षण करत बसलेला असणार हे नक्कीच. तो ज्यावेळेस <clears throat> वरवंटीला आल्याचं आणि तिथं तो दोन दिवसाच्या आसपास त्या परिसरात होत्या होता असं सांगलं सांगितलं जात होतं. त्यानंतर धाराशिव वन विभागाच्या टीमनं मग तिथले ठशाचं निरीक्षण केलं आणि तो तिथं वाघच होता असं सांगितलं. त्यानंतरही परत दोन तीन दिवसांनी एका शेतकऱ्याचं जनावर हिंस्त्र श्वापदानं फाडून फस्त केलेलं होतं. मग त्यावेळेस कोण साडू होता की बिबटे होते हा प्रश्न, याचं उत्तर काही मिळालेलं नाही. त्याच्यानंतरही एक दोघांच्या वासरं हिंस्त्र श्वापदानी खलास केले, त्यांना फस्त केलं, त्यांच्या शिकारी केल्या असं सांगितलं जाते, त्याची चर्चाही आहे. त्यामुळं साडूवाघ <clears throat> आता इथून कुठं हलायला तयार नाही. जे सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील <clears throat> one अभ्यासक आहेत त्यांच्या मते आता रामलिंग अभयारण्याचा परिसर व्याघ्र प्रकल्प म्हणून जाहीर करण्याचं हालचाल धाराशिव, सोलापूर या दोन जिल्ह्यातील वन विभाग आणि राज्याच्या वन विभागानं सुरू करायला हरकत नाही, ती करायला हवी. म्हणजे इतर जंगलात जी वाघांची अमाप संख्या वाढली आहे त्यामुळं त्यांच्यात तंटे होत आहे, ते टाळण्यासाठी मग सह्याद्रीबरोबरच हे रामलिंग अभयारण्याचा होऊ घातलं जेव्हा केव्हा करताल तो व्याघ्र प्रकल्प ही वाघांना मग निश्चिंत राहण्यासाठी एक जागा ठ ठरू शकेल असं हे आहे. सप्टेंबरच्या <clears throat> शेवटच्या दहा दिवसात जी प्रचंड अशी पर्जन्यवृष्टी झाली आणि ऑक्टोबरच्याही सुरुवातीच्या दोन तीन दिवसात येरमाळा आणि परिसराला परत पावसानं झोडपून काढलं होतं. या अतिवृष्टीमुळं येरमाळ्यात येथील भीमनगर आणि क गावातील काही घरामध्ये पाणी शिरून त्या लोकांचं प्रचंड मोठं नुकसान झालं होतं आणि त्यांना काय खायचं याची भ्रांत होती. हे लक्षात घेऊन शिवसेनेचा शिवसेनेच्या येरमाळा शा शाखा आणि लातूर येथील स्वयंसेवी संस्था यांच्या वतीनं काल जवळपास एकशे पन्नास कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचं किट वाटपाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला ज्ञानोद्योग माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक सुनील पाटील, शिवसैनिक नदीम मुलानी, शेटे, साळुंके आदी उपस्थित होते. यामुळं ऐन सणासुदीच्या तोंडावर शिवसेना आणि लातूरच्या सामाजिक संस्थेनं जी मदत केली त्यामुळं त्या दीडशे कुटुंबियांचा कुटुंबियांनी शिवसेना आणि लातूरच्या स्वयंसेवी संस्थेचे आभार मानलेले आहे. आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.